सिन्नर तालुक्याचा नाशिक जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा हा भूमिपुत्र महाराष्ट्रातून उठून दिल्लीला जातो काय आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात महाराष्ट्राचा हिंद भगवा झेंडा बुलंद करतो काय ही गोष्ट एका चमत्कारापेक्षा कमी नाही आज आपल्या या महाराष्ट्राच्या सुपुत्राला साथ देण्याची वेळ आली आहे त्याच्या हाकेला ओ देण्याची वेळ आली आहे सुरेशजी चव्हाण के आपल्या सगळ्या भारतीय जनतेला जागरूक करण्यासाठी गेल्या सोळा वर्षांपासून अथक आणि अहोरात्र परिश्रम करत आहेत जनसंख्या नियंत्रण कायदा आणि आता जनता एनआरसी म्हणजे घुसखोर मुक्त देश आणि महाराष्ट्र घडविण्यासाठी कटिबद्ध होणे आपल्या देशात अनेक देशांचे परकीय नागरिक बेकायदेशीर राहत असून त्यांना या देशातून हाकलून देण्यासाठी घुसखोर मुक्त महाराष्ट्र करण्याचा निर्धार सुरेशजी चव्हाण के यांनी घेतला आहे त्यांना ऐकण्यासाठी दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी ठीक चार वाजता नाशिक येथील कालिदास कला मंदिरात अवश्य उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले चलो नाशिक चलो नाशिक चोवीस तारखेला मंगळवारी मी नाशिकला येतो मित्रांनो हिंदुस्थानामध्ये दे, बांगलादेशी पाकिस्तानी अफगाणी रोहिंग्या दहा कोटी झाले आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रात ऐंशी लाख ते एक कोटी झाले तुमच्या माझ्या मुलांच्या तोंडाचा घास व हाताचं काम हिसकावून घेणाऱ्या या बांडगुळांनी महाराष्ट्राचा वटवृक्ष कमजोर केलेला आहे आणि म्हणून या सगळ्या बांडगुळांना उखडून फेकण्यासाठी केवळ महाराष्ट्रच नाही तर देशातून उखडून फेकण्यासाठी एनआरसीची आवश्यकता आहे आणि ही एन आर सी सरकार आणित नाही तोपर्यंत महाराष्ट्रातून आपण जनता एनआरसी याची सुरुवात करणार याची संकल्प सभा महाकवी कालिदास सभागार नाशिकमध्ये मंगळवारी दुपारी चार वाजता चोवीस सप्टेंबरला आहे मी पण येत आहे तुम्ही पण या आपण सगळे संकल्प घेऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षी घुसखोर मुक्त महाराष्ट्र बनवू वृत्तसंकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक